आई, एवढी मोठी कणिक भिजवली व छाया, एवढी मोठी कणिक काय भिजवली? आणि पोळ्या उरतील ना मग त्याच्यातल्या?
कशाले उरती नाही, आता आपण पाच जण आहे ना, लागतेच तेवढं. एक दीड पोळी उरली तर संध्याकाळी कामा येते. आणि तसं बी तेजस्विनी लगे प्रियंका येऊन राहिली म्हणता ना आज, ते आल्या त्याचं बी जेवण होऊन जाईन मग.
हो, सकाळी फोन केला होता मी किशोरले, तर म्हणे बाई, तो म्हणे की आई, आता परवाची हरतालिका आहे म्हणे, तर पाठवतो म्हणे दोघीले येईले, मी काय येत नाही म्हणे. मग मी गणपती बसीन त्या दिवशी येईन म्हणे घरी, मला सुट्ट्याच नाही आहेत म्हणे. म्हटलं बरं, मग दोघीले बसून दे म्हटलं.
हो काय? हो ना आई, दादाला सुट्ट्या नाही भेटत एवढ्या. आई, मग ते दोघी जणी आल्या म्हणजे मग तुम्ही मार्केटमध्ये जाऊन सगळं घेऊन ये जा, हरतालिकेचं सामान सगळं.
हो, त्या दोघी जणी आल्या म्हणजे मग मी सगळं सामान घेऊन येईन.
नमस्कार माझे सर्व बहिणी भावांना. ज्यांनी अजूनही सबस्क्राईब नाही केलं चॅनल, त्यांना प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात.
चल ग तेजस्विनी, चल, लेट होत आहे आपल्याला शेगावला जायला. आईचा कॉल आला होता ना, आई वाट बघून राहिले आपली, कधी येते, कधी येते माझी सून, है ना? तर चल लवकर जाऊया. बापरे बापरे, प्रियंका ताई किती भयानक! बापरे ताई, तुम्ही असे येणार आहे? तुम्ही असे येणार आहे शेगावला?
हो, काय झालं मग? काय झालं? किती छान दिसून राहिली मी. गॉगल, ही कॅप आणि हे नेकलेस, ही पर्स, ही सर्व मी काल डीमार्टमधून घेतलं. आणि अशी येतं म्हणजे काय? किती सुंदर दिसून राहिली मी. कुठे पहिली प्रियंका ना कुठे हे.
बापरे ताई, पण आपण कुठं समजा फिरायला गेलो किंवा इथे अकोल्यामध्ये ठीक होतं, पण तिथं गावात जायचं म्हटल्यानंतर आई काय म्हणतील? आणि आता आपण जाऊ तर आपल्याला किती लोक पाहतील, आपल्या वेटाड्यातले लोक काय म्हणतील, हे काय नक्की तुम्ही कधी असं घातलं नाही ना तिथं, तर कसं वाटते ते, व्यवस्थित नाही वाटून राहिलं ते. ताई, तुम्ही ती कॅप काढून टाका. गॉगल राहू दे लागलं तर, पण कॅप काढून टाका, कॅप चांगली नाही वाटून राहिली.
हे बघ, मला नको शिकवू तू, समजलं ना? लोकांचा विचार मी नसते करत. लोकांना काय, चांगलं राहिलं तरी नावं ठेवतात आणि वांगलं राहिलं तरी नावच ठेवतात. मी अशीच छान दिसते, मला स्वतःला आवडते ना, बस झालं.
पण ताई, खूप विचित्र वाटून राहिलं ते.
काही विचित्र वाटून नाही राहिलं. जळ कुठल्या वानाची, जळून राहिली हिची सगळी अंधून मला नाव ठेवून राहिली. हिले काय वाटते की हीच स्टँडर्ड दिसली पाहिजे, ही दिसलीच नाही पाहिजे. आता मी दिसायला एवढीच चांगली आहे, चांगले कपडे घातले की चांगलं स्टँडर्ड दिसतो. हिच्यानं पावलाने जाऊन राहिलं. पण म्हणते काढून टाका ताई. मी कशाले काढू? म्हणजे बरं आहे, मी कपडे काढून टाकले की मग हिचा मोठेपणा करायला तयार आहे. जळ कुठल्या वानाची.
बरं ठीक आहे ताई, चला मग.
हो, चल चल, लेट होत आहे खूप.
हो, कुठं जमलंच नाही का रेखा बाई तुया पोराचं? कुठचंच नाही जमलं काय? नाही ना बिचारे, कुठचंच नाही जमलं अजून. अजून कुठचा योगच नाही आला. पाय व, आता जमायला पाहिजे होतं बिचारे लग्न. आता पहिले तर पोरी नाहीत भेटत. का हो, तुला एखादी भाची बिची नाही का व? नाही तर भाची करून घ्यावा त्या घरी सून. अहो काय सांगू गीता तुले, हाय मले भाची बी आहे, पण तिची माय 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 बल्लीच आहे ना माय, माई भावजय सणान उड्या मारते, गोष्टच नाही घेत. काय करतं, नोकरीवाला पाहिजे. आता तुले माहीत आहे, माया पोरगा कंपनीत आहे, प्रायव्हेट नोकरी आहे, पण चांगला पगार कमावते. एकूण तर एक काय घरदार आहे, सगळं पद्धतशीर आहे, पण नाही पटत ना माय बाई, माय भावजईले देत नाही म्हणते. काय करतं मग? तेच तर आहे बापा. आताच्या काळात कसं झालं, पोरीपेक्षा बी पोरीच्या मायबापाच्या फरमाईशा वाढल्या. पोरी भेटणंच मुश्किल आहे आणि त्यात त्यात चांगल्या भेटणं मुश्किल आहे. आता विद्याबाईचं नशीब बाई की तिन्ही पोराचे लग्न बरोबर टायमावर झाले पण विद्याबाईचे. हो ना बाई, ते नशीबच पाहिजे नाही काय, नशीबच म्हणा लागीन आता. आता दोन नंबरच्या पोराची तर काही गॅरंटी नव्हती बाई मले. आणि त्या गोपालची, तो कुठे हो एवढा हुशार आहे का काय आहे, पण मंदबुद्धी आहे तो, आहे की नाही? एवढा कोणता हुशार आहे हो. पण त्याची बी झाली, त्याचंही लग्न झालं बिचारे. खरं तर त्या नैद्याबाईच्या नंदवायचीच कमाल आहे बाई व, अकोल्याच्या. त्याईनच तर आणले सगळे योग जुळून, त्याईनच संबंध केले तिन्ही पोराईचे, म्हणून जमलं विद्याबाईचं. हो बाई, खरंच आहे, त्याचीच कमाल आहे, त्याचे उपकारच आहेत बापा, त्याईनं संबंध केले म्हणून झाले. ओ my God, काय काय रस्ते आहे या गावात, ओबड धोबड. पडली होती मी. माझा हात पकड बरं तेजस्विनी.
काय ताई, नेहमीचा रस्ता आहे ना आपला, चला.
आता माय कोण आहे वा तेजू, कोण आहे माहिती आहे सांगा? नॉन नॉन नसेन. ओळखलं का तुम्ही मला गीता काकू? नाही बाबा, मी नाही ओळखलं तुला कोण आहे तर. काय गीता काकू, ओळखलं नाही तुम्ही मला? इतके लवकर विसरला का काय?
ताई, ते व्हॉट नसेन नाही, what nonsense आहे.
चुप बस, जास्त शिकवू नको मला. आवाज तर ओळखीचा वाटून राहिला बाई. कोण आहेस हो तू? याच्या पहिले कधी येल का याच्या घरी? काय रेखा काकू, ओळखलं नाही मला? इतक्या लवकर विसरले?
काय टाइमपास करू राहिली बाई ही प्रियंका ताई. अहो रेखा काकू, ह्या प्रियंका ताई आहेत ना, प्रियंका ताई, माझी जाऊ.
हो माय, प्रियंका! आता बापा प्रियंका काका, काय हा अवतार तुया? काय हा ताल, हा चष्मा, हे टोपी, हे परस, काय माय बाई, अचानक कसा काय एवढा बदल झाला तुया अंदर? मी तर ओळखलंच नाही हो तुले प्रियंका. माय बाई, तू तर शहरातली मॅडम दिसून राहिली आता.
खरंच <laughs> काकू, खरंच मी शहरातली मॅडम दिसून राहिली? Thank you, thank you, thank you, thank you, thank you काकू, मला एवढं चांगलं म्हटल्याबद्दल, मला एवढं छान छान कमेंट्स केल्याबद्दल thank you, thank you. पण का गं प्रियंका, अचानक कसं काय सुचलं माहिती तुला टोपी गिपी घालायचं? अन कुठे गेली होती तू इकडे? अहो काकू, मी अकोल्याला गेली होती तेजस्विनीच्या रूमवर, तिथेच माझ्यामध्ये एवढा बदल झाला. छान दिसून राहिली ना मी आता? आता वाटते ना मी छान स्टँडर्ड हायफाय, माझ्या नंदांसारखी आणि तेजस्विनीसारखी स्टँडर्ड. हा हो माय, आता मस्त दिसून राहिली. त्या तेजस्विनीपेक्षाही साजरी दिसून राहिली. आता तर तू त्या मंदा श्वेताची बहीणच दिसून राहिली बिचारी. त्या नंदा, मंदा, श्वेता ते असेच ताल करतात, तशी दिसून राहिली तू बी. हा गीता काकू, आता केली बा तुम्ही शंभरातली एक गोष्ट. बरोबर बोलल्या तुम्ही, त्यांच्यापेक्षा पण छान दिसते मी, कारण मी दिसायला सुंदर आहे ना. Thank you. हां बरं चला येते, घरी जायचं राहिलं. <laughs> चला. ओ बापा ये जाय, त्या सासूले दाखव, त्या सासूले लय आवडीन. ओळखणारच नाही तुले ते. आम्ही कुठे ओळखलं तुले, ते बी नाही ओळखीन. हो मग आता घरीच चालली मी.
चल ग तेजस्विनी. बाई, मला तेवढं टेन्शन आलं. आता आई काय म्हणतीन, गोपाल दादा काय म्हणतीन. प्रियंका ताईला काहीच वाटून नाही राहिलं. जोकर दिसू राहिला पूर्ण जोकर. लोकांना काय, लोक तोंडावर चांगलं म्हणतात, मागं हसतात, नावं ठेवतात. यांना कुठं समजते हे? अरे माणूस कपड्यांना स्टँडर्ड नाही होत, माणूस शिक्षणाने विचारांना स्टँडर्ड होते. कपडे घातले ते पण जोकरासारखे. मी खरं ना प्रियंका ताईची कमालच आहे बापा, कोणाचं ऐकतही नाहीत.
अरे बाप रे, कोणी नाही आहे घरामध्ये. मम्मी, ओहो mummy, mother in law, अहो मदर इन लॉ.
बापरे, कोण? ये ना तेजस्वी, ये ना. हा, या ना ताई. कोण आहे ताई?
अहो काय छाया ताई, ओ ही प्रियंका आहे ना, ओळखली नाही का मला? काय प्रियंका? बापरे प्रियंका, हा काय अवतार केला? टोपी, गॉगल आणि कपडे असं काऊन केलं तू तेजस्विनी? एवढी कशी काय बदलली प्रियंका?
ताई आता मी काय करू, त्यांना असं आवडते राहायला. त्यांनी काल डीमार्टमधून खूप शॉपिंग केली आणि मग त्यांना हे असं आवडते घालायला, मग मी काय करू?
घ्या फत, मला वाटलंच काय काही घोर करणे प्रियंका. प्रियंका काय आहे हे लहान लेकरासारखं? टोपी चांगली वाटून राहिली काय? काही आपलं काय टोपी काढते आता, आली ना घरात तू, बाहेर घातली ठीक आहे, घरात नको घालू, चांगली नाही वाटून राहिली. बापरे, मला वाटलं हे चांगलीच आहे काय छाया. हा हे तेजस्विनी जळते मायावर, मला वाटलं छाया चांगली असेल, छायापेक्षा जळ कुठली आहे. इले काही करायला भेटलं नाही, इले घर चार दिवारीच्या अंदर राहायला भेटलं, बाहेर निघायला भेटलं नाही, मायावर जळून राहिली. आता काढून फेक म्हणते, मी कशाला काढून फेकू, मी नाही ऐकत कोणाचं.
आता माय काय आहे हाताल का हो प्रियंका, काय आहे हाताल? हा हे टोपी ना चष्मा चांगला दिसून राहिला काही असं? हा ड्रेस घालायला म्हणा नाही आहे माई, पण चष्मा आणि ती टोपी आई करत राहते का ताल आपला? ते काढते लवकर, ते येतीन गोपाल येईन, कल्ला करतीन तुले सगळेजण. काढते.
काहून नाही, काहून चांगलं दिसत नाही मला हे? मी काय बाई नाही आहो काय? किती बाया घालतात शहरात असं तुम्हाला माहित आहे का? अकोल्यात किती बाया स्टँडर्ड आहेत तर? आपण इथं राहत नाही स्टँडर्ड म्हणून मला चांगलं वाटून राहिलं, कोणी काही बोलणार नाही आहे. काहून मंदाताई श्वेताताई घालतात असं, त्यांना तुम्ही कधी काही म्हणत नाही. त्यांना घातलं तर चांगलं आणि मी घातलं तर वाईट.
असं मला आता समजलं. म्हणजे मंदा शेताचं पाहून करून राहिले नाही. असं अकोल्याला पाठलं तर अकोल्याचं पाणी लागून आलं. जिकडे गेली तिकडेच पाहून करते भयाड तोंडी. मला मंदा शेताचं वचक देते. बरोबर आहे माहितीचं. माया पोरीस माया म्हटलं ऐकत नाही तर सून कायले ऐकीन. बरोबर आहे, बोलायलाच पुरत नाही. बोललं म्हणजे भांडत नाही. जाय माय, कर माय जोकर धंदे, लोक हसतील तुले.